नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लोकमान्य शाळेत प्रसन्न वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत. प्रवेशोत्सवाने संपूर्ण एमआयडीसी परिसर दणाणला. जानाई मळाई सोशल अँड एज्युकेशनल फाउंडेशन जेमसेफ सातारा संस्थेच्या कैलासवासी सौ कलावती माने बालविकास केंद्र, समाजभूषण दलित मित्र शिवराम माने विद्या मंदिर, श्री छत्रपती प्रतापसिंह महाराज राजे भोसले हायस्कूल, माने कॉलनी, सातारा या शैक्षणिक संकुलात शाळा प्रवेशोत्सव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना फेटे बांधून, औक्षण करून, सवाद्य मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. मुख्य कार्यक्रमामध्ये कोडोली जिल्हा परिषद केंद्र शाळेचे केंद्रप्रमुख माननीय श्री संजय सातपुते, संस्थेचे उपाध्यक्ष श्री निर्मलसिंग बन्सल, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष श्री संतोष रासकर, श्री अमोल काटे यांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके तसेच संस्थेच्या सहकार्याने सेवाभावी संस्थेकडून उपलब्ध करून दिलेल्या शैक्षणिक साहित्याची किटचे वाटप शाळेतील गरीब गरजू विद्यार्थ्यांना करण्यात आले. विद्यार्थी कर्तृत्वाने व वयाने कितीही मोठा झाला तरी त्याच्या शाळेतील पहिल्या पावलाचे ठसे त्यास कधीही शाळेत येऊन पाहता यावेत या उद्देशाने शाळेमध्ये पहिले पाऊल ठेवणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांच्या पायांचे ठसे घेण्यात आले. या ठशांचा संग्रह करून त्याचे कायमस्वरूपी शाळेत जतन केले जाणार आहे. शाळेतील पहिल्या दिवसाची आठवण चिरकाल स्मरणात राहावी यासाठी शाळेमध्ये सेल्फी पॉईंटची निर्मिती करण्यात आली होती. कार्यक्रमात संस्थेचे संचालक श्री गुलाब माने, ॲडव्होकेट मनजीत माने, शाळा व्यवस्थापन कमिटीचे सर्व सदस्य व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकांमधून पहिल्या दिवसाचा असा अनोखा कार्यक्रम आणि उपक्रम पाहून समाधान व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली भिसे व प्रास्ताविक काळे सर यांनी तर आभार प्रतिभा जाधव मॅडम यांनी केले.